नमस्कार, मी वैशाली, वैशाली किरण's किचनमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज मी ज्वारीचे पौष्टिक असे धिरडे बनवणार आहे. हे तुम्ही सकाळी सकाळी नाश्त्याला किंवा डब्याला सुद्धा झटपट असे बनवू शकतात. तर तुम्ही बघू शकता किती मस्त असे मऊसर आहे. चला तर मग आपण लगेच सुरुवात करूया. त्यासाठी आपल्याला काय काय साहित्य लागतं ते सगळ्यात पहिले बघणार आहोत. तर आता इथे ज्वारीचे धिरडे बनवण्यासाठी मी इथे एक कप ज्वारीचे पीठ घेतलेले आहे. पाव कप इथे मी बारीक रवा घेतलेला आहे. एक बारीक चिरलेला टोमॅटो, एक बारीक चिरलेला कांदा, इथे एक लहान शिमला मिरची घेतली, ती मी बारीक कापून घेतली आहे. तीन ते चार हिरवी मिरची मी बारीक कापून घेतली आहे. एक टीस्पून जिरे, एक टेबलस्पून मी आले लसणाचा पेस्ट घेतली आहे आणि भरपूर अशी कोथिंबीर, तसंच पाव टीस्पून हळद लागणार आहे आणि चवीनुसार मीठ. तर आता इथे सगळ्यात पहिले मी इथे एका बाउलमध्ये एक कप ज्वारीचे पीठ घेतलेले आहे. त्यातच मी अगदी पाव कप मी बारीक रवा घातला आहे. नंतर यामध्ये मी एक लहान शिमला मिरची आहे ती मी एकदम बारीक कापून घेतली आहे, ती घातली. एक बारीक चिरलेला कांदा मी यामध्ये घातला आहे. तसंच इथे एक टेबलस्पून आले लसूण मी इथे ठेचून घेतलेले आहे, ते घातले आहे. एक टीस्पून जिरे घालायचे आहे आणि एक बारीक चिरलेला टोमॅटो घातलेला आहे. तसंच इथे मी तीन ते चार मी बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या घातलेल्या आहे. तुम्ही तुमच्या तिखटनुसार हिरवी मिरची कमी जास्त करू शकतात किंवा त्याऐवजी लाल तिखटसुद्धा यामध्ये घालू शकतात. इथे मी पाव टीस्पून हळद घातली आहे. आता हे सगळं चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. ह्यामध्ये मी थोडेसे पाणी घातले आणि हे चांगलं मिक्स करून घेणार आहे. याच्यामध्ये गुठळ्या राहिला नाही पाहिजे, त्यामुळे थोडं थोडं पाणी घालून हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. पुन्हा आता मी याच्यामध्ये थोडंसं पाणी घालते आणि एक स्मूथ असं बॅटर मी बनवून घेते. यामध्ये तुम्हाला ज्या पाहिजे त्या भाज्या तुम्ही घालू शकता. गाजरसुद्धा तुम्ही इथे बारीक खिसून घालू शकतात. तर आता तुम्ही बघू शकता हे मी असे अशा प्रकारे मिक्स करून घेतलेलं आहे. आता हे बॅटर अर्धा तास असंच ठेवून घ्यायचं आहे, कारण यामध्ये मी थोडा रवा घातला आहे म्हणून रवा त्यामध्ये चांगला भिजला जाईल. आता इथे अर्धा तास झालेला आहे. आता यामध्ये मी भरपूर अशी कोथिंबीर घातली आणि मिक्स करून घेतलं. आता यामध्ये मी चवीनुसार मीठ घालते आणि पुन्हा एकदा मी हे चांगलं मिक्स करून घेते. तुम्ही बघू शकता हे धिरड्याचं बॅटर तयार झालेलं आहे इथे.
आता इथे मी एक तवा ठेवला आहे, तव्यावर थोडंसं तेल घातलं. आता हे तेल मी तव्याला सगळीकडे लावून घेते. अशा प्रकारे मी हे सगळीकडे लावून घेतलं आहे आणि यावर आता तव्यावर मी हे ज्वारीचं धिरडं घालणार आहे. अशा प्रकारे मी धिरडं घातलं आणि अलगद असं चमच्याने मी गोल पसरवून घेणार आहे. आता हे धिरडं व्हायला थोडा वेळ लागतो, साधारणतः तीन ते चार मिनटं लागतात. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे. यावर तुम्ही झाकणसुद्धा ठेवू शकतात. आता इथे तीन मिनटं झालेले आहेत, तर मी ह्याला उलटं करते. दुसऱ्या साईडने पण मी याला भाजून घेते. तुम्ही बघू शकता किती मस्तपैकी याला कलर आलेला आहे आणि मस्तपैकी हे धिरडं आपलं भाजलं गेलेलं आहे. तर दोन्ही साईडने याला मस्तपैकी भाजून घ्यायचे. आता तुम्ही बघू शकता खालून पण मस्तपैकी हे तयार झालं आहे धिरडं. आता मी हे एका प्लेटमध्ये काढून घेते. तुम्ही हे धिरडं टोमॅटो केचपबरोबर किंवा पुदिन्याच्या चटणीबरोबर सुद्धा खाऊ शकतात, खूप छान लागतं आणि सकाळी सकाळी नाश्त्यासाठी तर हे खूपच चांगलं आहे. ज्यांना डायबिटीज आहे त्यांच्यासाठी तर हा एकदम उत्तम असा नाश्ता आहे. आणि तुम्ही बघू शकता किती मस्तपैकी असं मऊ झालेलं आहे हे धिरडं, लहान मुलंसुद्धा खातील. जर तुम्हाला ही माझी रेसिपी आवडली तर ह्या रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला नक्की.